प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि ह्या संदेश हा जो आहे हा शेवटच्या दिवसात ज्या घटना होणार आहेत त्याबद्दलचा हा संदेश आहे. शेवटच्या दिवसात काय काय घटना होणार आहेत त्यावर आपण इथून पुढे लक्ष केंद्रित करणार आहोत. तर प्रियानो, खूप आवश्यक आहे, कारण आज आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. जे चिन्ह पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला दिले होते ते सर्व चिन्ह आज आपण बघतोय. आजची पिढी बघतीये. आता हे जे चिन्ह जे आहे 100 वर्षा अगोदर जी पिढी होती ती बघू शकत नव्हती, कारण तेव्हा ह्या गोष्टी घडत नव्हत्या. आणि सर्वात मोठी जी भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की रॅप्चर कधी पण होऊ शकतं, स्वर्गारोहण होऊ शकतं. कुठली ती सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण झाली, सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण झाली ते 14 मे 1948मध्ये इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण. आता हे काय 100 वर्ष अगोदर झालं नव्हतं किंवा 200 वर्ष अगोदर झालं नव्हतं किंवा 300 वर्ष अगोदर झालं नव्हतं. तर तेव्हा ते जे आहे शेवटच्या दिवसाबद्दल ते प्रचार करू शकत नव्हतं, कारण भविष्यवाणी पूर्ण होत होत्या. पण आता आपण बेधडक प्रचार करू शकतो की आता कधी पण शेवटचे दिवस चालू होऊ शकतायत, कारण भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे. सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे. इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण झालेलं आहे. म्हणून कधी पण आता जे आहे रॅप्चर सुरू होऊ शकतं आणि नंतरच्या घटना होऊ शकतात. हा विश्वास आपल्याला असायला पाहिजे. पण पुष्कळ चर्चेसचा जे मेनलँड चर्च आहे त्यांचा तर ह्या घटनेवर विश्वासच नाही आहे. ते म्हणतात की रॅप्चर वगैरे असं काय नाही आहे. रॅप्चर हे कुठल्या माणसाच्या 16 किंवा 17 शतकातमध्ये एका माणसाची कल्पना आहे, हे काय सत्य नाही आहे. काय जण म्हणतात की प्रकटीकरण जे पुस्तक जे आहे ते आपण स्पिरिच्युअली बघायला पाहिजे, कारण जे घटना ज्या होणार आहेत त्या आध्यात्मिक रीती होणार आहेत, ते फिजिकली होणार नाही आहेत. प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे. प्रकटीकरणमध्ये जे काय होणार आहे ते काय स्पिरिच्युअली होणार नाही आहे, आध्यात्मिकदृष्ट्या होणार नाही आहे. त्या सर्व गोष्टी ज्या लिहिलेल्या आहेत त्या अनुसार होणार आहेत. म्हणून खूप आवश्यक आहे की शेवटच्या दिवसांवर ज्या भविष्यवाणी केलेल्या आहेत त्यावर विश्वास करणे खूप आवश्यक आहे. तुम्ही कुठल्या माणसावर विश्वास ठेवू नका, पण प्रकटीकरण पुस्तक आणि डॅनियलचे जे पुस्तक आहे ते वाचा आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि पुष्कळ ओल्ड टेस्टामेंट पुस्तकामध्ये, न्यू टेस्टामेंटमध्ये सांगितलेलं आहे, जखऱ्यामध्ये सांगितलं आहे, बुक ऑफ आयझियामध्ये सांगितलेलं आहे, नवीन करारामध्ये थेसलोनियसमध्ये सांगितलेलं आहे. अशा पुष्कळ पुस्तकामध्ये पवित्र शास्त्राच्या शेवटच्या दिवसाबद्दल सांगितलेलं आहे. तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे, कारण पवित्र शास्त्र जे आहे 30% भविष्यवाणी आहे. तुम्ही बघा, पहिल्यापासून भविष्यवाणी केली गेलेली होती, उत्पत्तीपासूनच भविष्यवाणी केली गेलेली आहे येशू ख्रिस्ताच्या आगमनाची, येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनाची, त्याच्या जन्माची भविष्यवाणी उत्पत्ती पुस्तकामध्येच केलेली आहे. आणि त्याच्यानंतर खूप ओल्ड टेस्टामेंट जे संदेष्टे होते त्यांनी भविष्यवाणी केली की असा बाळ जन्माला येणार आहे. आणि काय झालं, काय आपण बघतो का ते बाळ स्पिरिच्युअली जन्माला आलं नाही. 2025 वर्षा अगोदर येशू ख्रिस्त जो आहे त्याचा जन्म झाला. कुठे जन्म होणार आहे, वधस्तंभावर कसा तो खेळला जाणार आहे, त्याचं पुनरुत्थान, या सर्व गोष्टीची भविष्यवाणी केली गेली होती. आणि क्रुसावर काय काय त्याला वेदना होणार आहेत त्याची पण भविष्यवाणी केली होती स्तोत्रसंहितामध्ये. तर प्रियानो, जर त्या भविष्यवाणी पूर्ण झाल्या तर ह्या भविष्यवाणी का पूर्ण होऊ शकत नाहीये? या सर्व गोष्टी तुम्ही पाहणार आहे डोळ्यांनी. रॅप्चर तुम्ही पाहणार आहे, त्यानंतर सर्व घटना आपण पाहणार आहेत. पण जेव्हा आपण पाहू तेव्हा आपण देवाच्या बरोबर असणं खूप आवश्यक आहे. कारण जर आपण लांबून पाहणार असू आणि देवाच्या कॅम्पमध्ये नसू, देवाच्या लोकांबरोबरमध्ये नसू, तर खूप कठीण होऊन जाईल. म्हणून खूप आवश्यक आहे या गोष्टीवर विश्वास ठेवणे. खूप आवश्यक आहे की पहिली गोष्ट म्हणजे येशू ख्रिस्तावर लक्ष केंद्रित करणे आणि आपलं तारण होणे खूप आवश्यक आहे. कारण जोपर्यंत आपलं तारण होत नाही तोपर्यंत आपलं रॅप्चर होऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं, भविष्यवाणी केली गेली आहे की सर्व राष्ट्र जे आहे ते इस्रायल विरुद्ध उठतील. ही भविष्यवाणी केली गेली होती. आता जर तुम्ही 15-20 वर्ष अगोदर ह्या वचनावर कोण विश्वास ठेवणार नाही, कारण तेव्हा पुष्कळ राष्ट्र होते जे इस्रायल राष्ट्रावर सपोर्ट करत होते. जसे UK आहे, युरोपियन कंट्रीज आहे, असे पुष्कळ राष्ट्र होते जे सपोर्ट करत होते, त्यांना मदत करत होते. पण आता काय झालं तुम्ही बघितलं, 140 पेक्षा जास्त राष्ट्रांनी काय केलं, जे राष्ट्र पहिले इस्रायलला सपोर्ट करत होती, त्याच्या मागं खंबीर उभे होती, त्यांनी तो सपोर्ट काढला आणि त्यांनी इस्रायलच्या विरुद्ध UN मध्ये ठराव केला. म्हणून ज्या घटना ज्या होत आहेत आता, तर आपल्याला आश्चर्यचकित आपल्याला व्हायची आवश्यकता नाही आहे, कारण हे सर्व पवित्र शास्त्रामध्ये या घटनाचा उल्लेख झालेला आहे.
म्हणून खूप आवश्यक आहे की अंतकाळच्या ज्या गोष्टी आहेत त्यावर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. प्रकटीकरणमध्ये म्हटलंय की जो कोणी प्रकटीकरण पुस्तकामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, भविष्यवाणीच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्यावर तो विश्वास ठेवतो आणि त्या वाचतो, पवित्र शास्त्र म्हणते की तो आशीर्वादित होईल, तो आशीर्वादित आहे. पुष्कळ ख्रिस्ती लोक प्रकटीकरण पुस्तक वाचतच नाही आहे. काही जणांनी फक्त 1-2 चॅप्टर्स वाचले असतील, नंतर ते वाचले नाही आहेत. त्यांना वाटतं की खूप कठीण आहे. कठीण नाही आहे, तुम्ही वाचा आणि देव तुम्हाला मदत करेल, पण ते तुम्ही वाचणं तुम्हाला खूप आवश्यक आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.